Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त असे झणझणीत चमचमीत असं एकदम छान असं मटन रस्सा कसा करायचा ते पाहणार आहे. एकदम साध्या सोप्या पद्धतीने आणि एकदम झणझणीत आणि मस्त असं भन्नाट चवीचा मटणाचा रस्सा आपण बनवलेला आहे. मटन करी आपण बनवलेली आहे एकदम छान अशी, एकदम मस्त. तुम्हाला बघूनच कळत असेल किती छान असं हे मटण आपण बनवलेलं आहे. बघा, मटन रस्सा एकदम छान झालेला आहे, एकदम दाटसर. तुम्ही पण या पद्धतीने करून बघा, तुम्हाला खूप खूप आवडेल ही रेसिपी. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे सर्वप्रथम मी इथे 2 ते 2.5 किलो मटण घेतलेलं आहे. इथे मटण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये मीठ आणि हळद घालायचे आहे. मी इथे 2 ते 2.5 चमचे इथे मीठ घालते, तुमच्या चवीनुसार तुम्ही मीठ घाला. इथे बघा 2.5 चमचे मी मीठ घातलेलं आहे. आणि इथे बघा ह्यात जादा रस्सा बनवणार आहे त्यामुळे मीठ जास्त घातलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार चवीनुसार घाला. इथे मी हळद घातलेली आहे बघा, या चमच्याने 2 चमचे हळद घालते मी. आता मीठ आणि हळद स्वच्छ याला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. बघा सगळ्या मटणाला मी व्यवस्थित मीठ आणि हळद लावून मटणाला मी मीठ आणि हळद लावून ठेवलेला आहे. तोवर मसाला करून घेणार आहे. त्यासाठी इथे बघा 8 ते 10 चमचे मी पांढरे तीळ घेतलेले आहेत, 5 ते 6 चमचे जिरे घेतलेले आहेत आणि एक ओला नारळ मी घेतला होता, त्याचं सगळं खोबरं घेतलेलं आहे, ओलं खोबरं. आता आपण तीळ आणि जिरे छान असे भाजून घेणार आहे. त्यासाठी तवा गरम करायला ठेवलेला आहे आणि जिरे आपण छान असे खमंग भाजून घेतलेले आहेत. आता जिरे भाजलेले आहेत, मी काढून घेते आणि त्याच तव्यामध्ये मी तीळ घालून घेणार आहे. तीळ पण छान असे भाजून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि छान असे तीळ भाजून घ्यायचे आहेत. इथे बघू शकताय तुम्ही तीळ आपले चांगले भाजलेले आहेत बघा. इथे बघू शकताय तुम्ही तीळ चांगले आपले भाजलेले आहेत बघा. या पद्धतीने तीळ भाजून घ्यायचे, छान असे खमंग लागतं बघा. तीळ पण छान भाजलेले आहेत, मी काढून घेतलेले आहेत. आणि त्याच गरम तव्यामध्ये फक्त खोबरं मी हलवून घेणार आहे, जास्त भाजणार नाही. इथे बघा मी खोबरं छान असं फक्त गरम करून घेतलेलं आहे. आता खोबरं पण मी काढून घेते आणि हा मसाला सगळा आपल्याला थंड करून वाटून घ्यायचा आहे. इथे मी प्लेटमध्ये सगळं काढून थंड करून घेतलेलं आहे बघा. खोबरं, जिरे, तीळ हे सगळं वाटून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यात मी सर्वप्रथम जिरे घालून वाटून घेते. इथे बघू शकताय तुम्ही जिरे, तीळ आणि खोबरं मी खोबऱ्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर घालून वाटून घेतलेला आहे. हा मसाला आपला तयार झालेला आहे. आता इथे मटण बघा छान असं हळद आणि मीठ लावून छान असं भिजलेलं आहे. त्यामधली चरबी मी बाजूला काढलेली आहे बघा. इथे छान असं हळद मीठ लावून ठेवलं होतं. त्यासाठी बघा इथे 5 ते 6 टोमॅटो घेतलेले आहेत चिरून. इथे 3 ते 4 गड्डे छोटे लसूण घेतलेला आहे आणि 2 इंच आलं घेतलेलं आहे आणि वाटण करून त्याचं पण ठेचून घेतलेलं आहे पेस्ट बनवून. 5 ते 6 कांदे मी फोडणीसाठी घेतलेले आहेत चिरून बारीक. इथे बघा तेल थोडंसं गरम केलेलं आहे, त्यामध्ये जी बाजूला काढली होती चरबी ती तळून घेतलेली आहे. या पद्धतीने तळून घ्यायची आणि त्यामध्ये 5 ते 6 कांदे बघा इथे छान असे चिरून घेतले होते, छान असे भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. इथे मी कांदे घातलेले आहेत बघा. त्यानंतर आता कांदे आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहे बघा. कांदा आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण मटण घालून घेणार आहे. इथे बघू शकताय तुम्ही, इथे बघा कांदा आपला छान असा भाजून घ्यायचा या पद्धतीने. कांदा आपला चांगला भाजतोय तोवर आपण बघा या पद्धतीने कांदा भाजून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा छान भाजून झालेला आहे. त्यामध्ये आपण आलं लसणाची पेस्ट केली होती ती घालून घ्यायची आहे. इथे बघा आलं लसणाची पेस्ट पण छान अशी आपली परतलेली आहे, बघू शकताय तुम्ही. त्यामध्ये मटण आपण घालून घ्यायचं आहे. ते बघा सगळं मटण मी यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि मटण आपण छान असं यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे बघा. मटण व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि 4 ते 5 मिनटं छान असं यावर बघा मी परतून घेतलेलं आहे. मटणाला पाणी सुटायला लागलेलं आहे. आता त्यावर आपण झाकण ठेवून त्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे या पद्धतीने, म्हणजे वरचं पाणी पण गरम होतं आणि आतलं मटणाला पण पाणी जास्त सुटतं बघा. पहिल्यापेक्षा पाणी जास्त सुटलेलं आहे आणि वरचं पाणी पण गरम झालेलं आहे, बघू शकताय तुम्ही. तर हे व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, बघू शकताय. हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्ये 5 ते 6 आपण टोमॅटो कट करून घेतलेले घालायचे आणि भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची. शिजतानाच घालायचं म्हणजे चव छान लागते. हे कोथिंबीर आणि छान असं टोमॅटो आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्यावर आपण जे ताट ठेवलं होतं ते काढून घेतलेलं आहे. याच्यामध्ये पाणी घातलेलं नाही, ह्याला अंगचंच पाणी सुटलेलं आहे. आता गरम पाणी यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि याच्यावर झाकण ठेवून आपण मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून आपण या मटण आपण शिजवून घेणार आहे. इथे बघू शकताय तर त्यामध्ये आता पाणी घालून घ्यायचं आहे, झाकण ठेवलेलं आहे. आता पाणी घालून छान असा आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. इथे बघू शकताय पाणी गरम झाले, यामध्ये घातलेलं आहे वरचं. आणि तुम्हाला जसा घट्ट पातळ रस्सा हवा बनवायचा आहे तसा आपण घालून घ्यायचा आहे बघा. यामध्ये आपण आता मसाले घालून घेणार आहे, जिरे, तीळ आणि आपण जे खोबरं वाटलं होतं ते घालून घ्यायचं. इथे मी घातलेलं आहे बघा जिरे, तीळ आणि खोबरं घालून घेते. वाटणामध्ये पण थोडीशी कोथिंबीर घातली होती बघा. हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. थोडंसं मटण आपलं शिजलेलं आहे आणि या मसाल्यांबरोबर आपण शिजवून घेणार आहे. आता यामध्ये बघा एक अर्धी वाटी मी लाल तिखट घातलेलं आहे, घरगुती तुमच्या चवीनुसार तुम्ही घाला, आवडीनुसार. आणि इथे बघा मी 2 चमचे इथे मी मटन मसाला घेतलेला आहे आणि 1 ते 1.5 चमचा गरम मसाला घेतलेला आहे. तुमच्या आवडीनुसार मसाले घाला आणि छान असं मसाले घालून मी मिक्स करून घेतलेलं आहे. आणि त्यावर झाकण ठेवून थोडंसं 10 ते 15 मिनटं मटण शिजवून घ्यायचं आहे. ते बघू शकता 15 मिनटानंतर मटण आपलं छान शिजलेलं आहे मसाल्यांबरोबर. मसाले पण छान असे आपले शिजलेले आहेत. मटण तयार झालेलं आहे आपलं मटण रस्सा, मटण करी झणझणीत गावरान आपलं गावरान पद्धतीने. त्यामुळे सगळ्यात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. बघा मस्त असं आपलं मटणाचा रस्सा तयार झालेला आहे. तुम्हाला बघूनच कळत असेल किती छान असं हे मटण आपलं बनलेलं आहे. मटन रस्सा मटन करी छान असं झालेलं आहे. तुम्ही बघू शकताय. तुम्ही पण या पद्धतीने नक्की करून बघा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.